बस. हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol youtube channel मध्ये. मी प्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. अं, चला मग मंडळी करूया आपला आजचा व्हिडिओ हा सुरुवात. तुम्ही अं, मला सांग, हा व्हिडिओ आजचा खूप मनापासून बनवू असं वाटला का माहितीये का? कारण आज मला माझ्या मिस्टरांनी, आता नवरात्र चालू झाले तसं माझ्या मिस्टरांचं माझ्यावर खूप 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 प्रेम आहे बरं का, आणि ते मला अजिबात शब्दाने सुद्धा दुखवत नाहीत. कारण त्यांना माहिती आहे की मी कधी खोटं बोलत नाही आणि बोलली तर त्याच्या त्याच्या मागे काहीतरी कारण असतं. कारण एखाद्या गोष्टी एखाद्या एखाद्या गोष्टीसाठी खोटं बोलण्याची गरज असेल आणि ती खोटं बोलून जर एखादी गोष्ट चांगली होणार असेल तर ती खोटं खोटं नसतं, ती खोटं चांगलं असतं. हे माझ्या मिस्टरांना नक्कीच कळेल की मी कधी खोटं बोलली ना तर ती चांगल्यासाठी बोलत असते. आणि कधी जाते का, कारण मला खोटं बोलणाऱ्या माणसांची खूप चीड आहे. आणि जी लोक म्हणजे एकदम वाईट विकृतीची लोक असतात किंवा ज्यांना असं म्हणजे वाईट घाण डोक्याची लोक असतात ना, मी त्यांना बरोबर धडा शिकवत असते आणि त्यांच्याच लँग्वेज मध्ये शिकवत असते. आता उदाहरणार्थ समजा माझ्या खूप प्रेम, खूप खूप प्रेम आहे, माझ्यावर जळणारी भरपूर आहेत, भरपूर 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 आहेत. अक्षरशः खानदानीमध्ये तर गच्च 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 भरलेलं आहे माझं खानदान की माझ्यावर जळतात. का माहितीये का? तर फक्त माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो म्हणून. कारण त्यांना नवरा बायकोचं प्रेमच हे बघवत नाहीये पहिली गोष्ट तर. कारण का माहितीये का, अरे दुसऱ्या घरात म्हणजे दुसरीकडची लोक, दुसरीकडं काही म्हणजे जे चांगल्या मनाची माणसं असतात का नाही, ती आपल्या घरच्या म्हणजे आपल्या सुनेचा आणि लेकाचा संसार वाचवायला देवाकडे नवस करतात की ह्यांचा संसार सुखाचा समाधानाचा राहावा किंवा चालावा असं त्यांना वाटत असतं. पण कुठं तर माझ्या घरामध्ये असं नाहीये. माझ्या घरामध्ये खूप उलट आहे बरं का. माझ्या घरामध्ये असं चालतं की यांना असं वाटतं की कधी हिच्यापासून वेगळं होतं आणि कधी यांची भांडणं लागतात, पण हे त्यांना ह्या जन्मात तर शक्य होणार नाहीये. कारण माझ्या नवऱ्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि खूप विश्वास आहे त्याचा माझ्यावर. कारण मी प्रत्येक गोष्ट त्यांना सांगूनच करत असते, त्यामुळे मला अजिबात नाही. आणि ते ते मला माझे मिस्टर मला अगदी अगदी राणीसारखीच ठेवतात. जशी मी आता तुम्हाला दिसते ना तशी मी राणीसारखीच आहे. आणि मला असं साधं सिंपल राहणं खूप आवडतं, कारण माझं सौंदर्य हे माझ्या साधं सिंपल राहण्यावरच आहे. मी माझ्या लग्नात सुद्धा मेकअप मी केला नव्हता. का केला नव्हता? अं, खूप मोठे मोठे पार्लर होते, खूप खूप मोठे मोठे मेकअप वगैरे करण्यात. आता बघा तुम्हाला तर माहितीये पार्लर मध्ये गेलं तर माणूस कसला दिसतो खतरनाक विषय एकदम, अं, वाटणारच नाही की त्या माणसाकडे बघून की तो माणूस एवढा सुंदर पण असू शकतो, दिसू शकतो का? कारण पार्लर मध्ये मेकअप केल्यानंतर. पण मी माझ्या लग्नात पण मेकअप केला नव्हता, कारण माझ्या नवऱ्याला मी अशी साधी सिंपलच आवडते म्हणून. तर मग मला खूप छान वाटतंय की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतायत, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय आणि ते तुम्हाला आवडतायत पण, कारण मी कुठलीही गोष्ट वाईट सांगण्याचा प्रयत्न करत नसते. परंतु काही सोकॉल्ड माणसं आहेत की ज्यांना माझे व्हिडिओ असे खटकतात की कारण ते खटकायलाच पाहिजेत त्यांना. का माहितीये का? कारण ह्या व्हिडिओमध्ये ते त्यांना खटकतायत म्हणजेच की नक्कीच ते त्यांच्याशी रिलेटेड असणार आहेत, कारण ते तसे वागत असतील त्यांच्या सुनशी किंवा इतर कुणाशी तरी किंवा कुणाशी तरी. कारण त्यांना माझा विषय काय आहे माहितीये का? माझा विषय आहे सासरचे छळ करतात सुनांवरती, त्यांना मारतात, हाणतात, शिवीगाळ करतात, त्यांना नको नको तो त्रास देतात. अगदी लग्न झाल्यापासून ते गरोदर राहिल्यापासून ते बाळंतपण झाल्यानंतर सुद्धा किंवा लेकरं बाळ मोठी होत आहेत तरी सुद्धा त्यांच्यासमोर त्यांचा छळ हा थांबत नाहीये. म्हणून कुठेतरी हे गोष्टी त्यांच्या घरामध्ये घडत असतील किंवा ते त्यांच्या सुनांवरती करत असतील, त्यामुळे त्यांना हे व्हिडिओ खटकतात किंवा त्यांना त्या गोष्टीचा राग येतो, त्यामुळे त्या ते त्या विषय सोडतात आणि ते मला भलतेच विषय विचारतात की तू म्हणजे की असं एवढं ज्ञान देती, अमकं तमकं करती, तमकं करती, मग तुझं वय काय आहे, तुला एवढं नाही. म्हणजे आता मला सांगा, माझं ज्ञान देण्यामाग माझ्या वयाचा काही संबंध येतोय का? नाही का नाही येत. कारण का माहितीये का, वय हे फक्त माझं तरी पर्सनली मानणं आहे की वय म्हणजे हा फक्त आकडा आहे बरं का. कारण तो दिवस जसा दिवस जाईल तसा दिवस जाईल तसा तो वाढतच राहणार आहे, तो काही रिटर्न माघारी तर येणार नाही ना. कारण सगळी त्या फेज मधनं जात असतात, त्या वयाची सगळीच होऊन गेलेले असतात किंवा त्या वयातून सगळीच जात असतात, किंवा कुणा प्रत्येकाचं वय हा काळानुसार पुढं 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 जातच असतंय ना, का माघारी माघारी येतंय. हा आता आज सूर्य मावळ, आज सूर्य उगवलाय मावळलाय आणि दुसऱ्या दिवशी बघतोय तर काय तू काय जन्मलेलं कुकुल बाळ होणार आहे का? नाही का नाही, पुढंच आपलं वय वाढत राहणार किंवा पुढं पुढं आपण जस जसं काळ जात राहणार आहे तस तसं आपलं वय वाढत राहणार. पण वयाशी आणि माझ्या ज्ञान देण्याची किंवा माझं हे सल्ले देण्यासाठी किंवा माझं हे तुम्हाला माहिती पोहोचवण्यासाठी पहिली तर गोष्ट मी कुणाला ज्ञान देत नाहीये, कुणाला सल्ले देत नाही. जे रिअल लाईफ मध्ये घडतंय, जे सुनांवरती घडतंय किंवा जे सुनांबरोबर घडतंय अशा गोष्टी घडू नये किंवा अशा वाईट गोष्टी होऊ नये किंवा जे काही दुसऱ्या मुलींचे जीव जात आहेत, बळी घेतले जात आहेत ह्या त्रासासाठी किंवा हे त्रास करून, छळ करून, मारहाण करून, पैशासाठी, हुंड्यासाठी मुला मुलींना मारतायत, हाणतायत, अशा गोष्टी घडू नये. कारण मी पण त्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत नवीन लग्न झाल्यानंतर. कारण सासू ही कुणाची आई होऊ शकत नाही, ती स्वतःच्या लेकरांची सुद्धा कधी आई होऊ शकत नसती. काय काय सासांचं सांगायला गेलं तर मग सासू ही सुनाची आई कशी होणार आहे? कारण तिनं तिच्या सुनाला कधी डिकीसारखं जपलेलंच नसतं, ती कधी कुणाची आई होणार आहे का? होऊ शकते का? नाही का नाही? मग मग कसं काय होणार ना तसं. मग मग ही कुठंतरी विषय धरून बोला तुम्ही, कारण विषयावरती बोला, सासूबद्दल बोला, सुनाबद्दल बोला किंवा कशावरती बोला, पण ही वय काय काय मेंटॅलिटी काय, मला तर हे काय अजिबात पटलेलंच नाहीये. कारण माणसानं वय नाही बघितलं पाहिजे, माणसाचा अनुभव बघितला पाहिजे. आता मी माझं लग्न झाल्यानंतर जो अनुभव घेतला, विचित्र प्रसंगातनं मी गेलेली आहे आणि तो प्रत्येक क्षण मला सगळ्यांपर्यंत मांडायची मला वाटतंय की गरज नाही. कारण का माहितीये का, मी तेवढी अ सक्षम आहे की मी त्यांच्याशी लढू शकते आणि माझ्या आई वडिलांनी मला तेवढं तयार केलेलं आहे की मी एखाद्याला असं उत्तर देऊ शकते बरोबर, की त्यांची मस्ती मी तिथं जिरवू शकते, की माझ्या नादाला कुणी लागलं नाही पाहिजे आणि माझा संसार मोडण्याचा तर कुणी ह्या जन्मी तरी विचार करूच शकत नाही किंवा करू पण नका, कारण ती तुमच्याने होणार पण नाही. कारण माझा माझ्या नवऱ्यावरती इतका जीव आहे आणि संसार हा मोडण्यासाठी नसतो, आयुष्यभर साथ देण्यासाठी असतो. अं, बरोबर आहे. तर मग कुठतरी असले मेंटॅलिटी काहीतरी फालतूगिरी असं विचारून नक्की हा मी माझं प्रत्येक गोष्टीबद्दल मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे की फक्त माझं काहीतरी एक एम आहे थोडक्यात, म्हणजे माझं काहीतरी उद्दिष्ट आहे, ध्येय आहे आणि मला ते साध्य करू द्या, तिथपर्यंत पोहोचू द्या. एकदा का मी तिथपर्यंत पोहोचले की नक्कीच मी तुम्हाला माझ्याबद्दल, माझी पर्सनल डिटेल, माझं प्रोफेशनल, माझं एज, माझं गाव, मी कुठली आहे, काय करते किंवा मी काय काम करत होती किंवा मी माझं शिक्षण किती झालंय किंवा माझं म्हणजे काय ते माझ्यावरती काय अन्याय पण झालेला, मी सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही गडबड करू नका आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतायत मला नक्की सांगा आणि तुमच्या priya ohol या चॅनलला नक्की subscribe करा आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला पुढे जाण्यासाठी नक्की मदत करा. धन्यवाद.